नमस्कार मित्रांनो, आखवणे भोम ह्या गावचं अरुणा धरण झालं आणि त्या गावाला दोन गावांना उठावं लागलं. ते हे गाव, हे आमचं घर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यातील आखवणे आणि भोमगाव ह्या दोन गावांना अरुणा धरणामुळे स्थलांतर करावं लागलं आणि ते गावांना दुसरीकडे स्थलांतर करण्यात आलं. आणि ज्या टायमाला फर्स्ट पहिल्या टायमाला म्हणजे धरण गाव शिफ्ट झालं आणि पाऊस पडला आणि पाणी भरायला लागलं त्या टायमाचा व्हिडिओ आहे. आणि हे पाणी भरतं आहे अर्धं, आता हळूहळू पाणी भरायला लागलं आहे गावात. अर्ध्या वाडीत पाणी घरात पाणी लागत लागलं आहे हळूहळू. उंच हे गाव दोन च्यामध्ये असल्यामुळे ते खालून मधून मधून भरत जाणार वरती, कारण दोन डोंगराच्या मध्ये गाव होतं. सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे छोटंसं गाव. तसं सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूर या तिघांची पण बॉर्डर होते हे गाव. हे गाव तिन्ही सीमा लागून होते यांना या गावाला. ही गावची ग्रामपंचायत होती. छोटंसं गाव होतं, सुंदर गाव होतं. हळूहळू पाणी भरायला लागलं आहे, पाणी भरतं आहे गावात. काय काय घरं पाण्यामध्ये गेलीत, काय काय वरची जी सकल जागा होती त्या त्या घरांना पाणी लागलं आहे आणि जी उंचावरती होती ती अजून भरतात, हळूहळू पाणी भरेल. लोकं शिफ्ट लोकं तर स्थलांतर झालं लोकांचं. आता हे आमच्या गावातील दोन तीन छोटी छोटी दुकानं होती, ती दुकानं आहे ती गावातली. हे बस स्टॉप आहे, एस टी इथं थांबायची, हे मेन बस स्टॉप होतं. आणि ही आमची गावची विहीर होती. या विहिरीचं पाणी प्रत्येक वाट सरून ह्या विहिरीचं पाणी प्यायलं असेल. ते मध्ये काळा भागाचं ना ते विहीर आहे, उंच खोल विहीर, पाणी एकदम मधुर. लोकं इथे नळ पहिला हे नव्हतं, त्यामुळे आम्हाला पाणीसाठी विहिरीवरती यावं लागत होतं. ते मंदिर हनुमंताचं होतं. ते मंदिर काय काय लोकांनी आपली स संपूर्ण काढून घेऊन गेलं, तर काय काय लोकांना एकत्र घर कुटुंब असल्यामुळे चार चार यांचं असल्यामुळे लोकांना घ घरं नाही काढता आली. कारण मी एक तयार आहे पण दुसऱ्याला दुसरा थांबला, एक गेला एक थांबला असल्यामुळे लोकांची घरं बहुतेक थांबलीत, राहिली तशीच. बाकी आतील सामान नेलं पण घरं नाही नेली. आणि जवळजवळ सत्तर टक्के लोकांची घरं ही मातीचीच दगडाची होती. पुराण म्हणजे पन्नास साठ वर्षापूर्वीची घरं, आजी आजोबांनी बांधलेली घरं, असे घरं. एकत्र कुटुंब, एका एका घरामध्ये दहा दहा कुटुंब राहणारे असल्यामुळे कोण लवकर गेला, कोण लेट थांबला. हे आखवणे भोम गावाची सीमा म्हणायची. एक पूल आहे, त्या तिकडे भोम गाव, इकडे आखवणे गाव. हे जुना पूल होता. आता हळूहळू पाणी भरायला लागलं आहे. काय काय गावातली गावातली मुलं ते धरण पाणी कसं भरतात ते बघण्यासाठी बघण्यासाठी आले तिकडे. ते बघतात त्यांना जरा हे आहे उत्कृष्ट की कसं पाणी भरतं बघायला. हे आमचं ब नाका होता गावातला. इथे संध्याकाळचे लोकं असायची, दुकानं बिकानं असल्यामुळे ग्रामपंचायत इथे, तलाठी ऑफिस येते, त्यामुळे कोण ना कोणी इथं असायचं. आणि गावातला मध मधले सेंटर भाग होता भोमातला आणि आखवण्याचा, त्यामुळे इथे लोकं असायचे. आखवणे गाव तिकडे, भोमगाव ह्या बाजूला पूर्ण. ही आमची खालची इथं पाण्यात भरतली, तिथं पाणी भरतं ते साईवाडी आमची.
हे इथे चक्की होती, गिरणी होती चक्की पिठाची. या दुकान होती चक चक्की पर दुकान होतं. असा पूर्ण नाका. आमचं घर लांबून दिसतं तिकडे पुढे. पाणी भरतं आहे हळूहळू हळू, पाण्याची पातळी वाढते. हे आमचं बस, हे आमचं एक क्रिकेट स्टेडियम म्हणायचं. सता पावीची मळी क्रिकेट खेळायचे गावातली मुलं गोळा व्हायची ते खेळायला क्रिकेट. ते हनुमंताचं मंदिर समोर. तर मुलं काय काय मुलं बघायला आले आहेत, पाणी भरतं आहे कसं काय ते. मुंबईची काय काय चाकरमणी पण आहेत त्यामध्ये. लोकांना ज्याला जमलं त्यांनी सामान घेऊन गेले. काय काय लोकांना ते गडबडीत सामान लोक त्यांना गाड्या दोन तीनच गाड्या दिल्या होत्या त्यांनी, त्यातून तुम्ही सामान घेऊन जाऊ शकता. त्यामुळं काय लोकांना काय काय स्वतः न्यायचं म्हणजे खर्च तो नाही लागत पण लोकांना. दोन गाड्यामध्ये त्यांच्या घराचं सामानच गेलं दोन ट्रकमधून. एक्स्ट्रा ट्रक त्यांनी काय दिले नाही, जमलं नाही. त्यामुळे काय काय लोकांचं सामान राहिलं. पहिलं ज्यांनी अगोदर ज्यांनी सा रिक्वेस्ट केली होती पहिलं ह्या मग गाड्या आहेत म्हणून, पण लोकं पहिली आधी नाही, त्यांना वाटलं गाव उठणार नाही, त्यामुळे काय काय लोकं नाही लेट केलं. आणि लेट झाल्यानंतर मग त्याच्या गाड्या पण अपुऱ्या पडल्या आणि लोकांना सामान आपलं नेता नाही आलं. असं ही बावीची मुळे आमची वरती आहे, पूर्ण आखून गाव वरती आहे. हे मंदिर आहे इथे, तलाठी ऑफिस गिरणीचं आहे बोललो तुम्हाला ते. आता छोटंसं गाव होतं आमचं हे. सरकारच्या मनात आलं बा इथे ही जागा चांगली आहे आणि त्यांनी केलं. मुलं मस्ती करतात गावातली, आलेत बघायला ते. Thank you मित्रांनो.